नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर, तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. जगबुडी नदीचा गाळ काढणे कामाचा शुभारंभ, व्यापारी वर्गामध्ये आनंदाचं वातावरण. शिक्षक पदवीधर मतदारसंघाची निवडणूक सव्वीस जून रोजी, एक जुलै रोजी लागणार निकाल. वेंगुर्ल्यात मासेमारीला गेलेली बोट उलटली, चौघांचा बुडून मृत्यू. आणि डोंबिवलीमध्ये झालेल्या स्फोट प्रकरणी पहिली अटक, आरोपीवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. पाहुयात सविस्तर वृत्त. खेड शहराला भेडसावणाऱ्या पुराच्या समस्येला जबाबदार ठरणाऱ्या जगबुडी नदीचा गाळ तात्काळ काढण्याचे आदेश पाटबंधारे विभागाने दिले असून जगबुडी नदीचा गाळ काढणे कामाचा शुभारंभ देखील आज करण्यात आलाय. खेडमधील व्यापारी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज या कामाचा शुभारंभ करण्यात आला. भरणे अलसुरे संगम आणि जगबुडी नारंगी संगम येथील दोन पूर्णांक चौऱ्याऐंशी कोटी एवढा गाळ काढण्याचं काम हाती घेतलं असल्याची माहिती समोर आली आहे. प्रशासनाच्या या निर्णयामुळे व्यापारी वर्गामध्ये आता आनंदाचं वातावरण आहे.
आज या ठिकाणी खेड जगबुडी नदीचं गाळ काढण्याच्या कामाचा सुरुवात होत आहे आणि गेल्या दोन हजार एकवीसच्या पुरानंतर ज्या प्रकारे खेडवासियांना, व्यापारी वर्गांना खूप मोठा फटका झाला, त्यानंतर गाळ काढण्याचं कामाची मागणी करण्यात आली होती नागरिकाकडून आणि ह्या गाळ काढण्यासाठी अत्यंत जाचक अटीमधून, शासनाच्या जाचक अटीमधून त्याला ग-, ते प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी आमदार सन्माननीय जोगेशदादा कदम यांनी अथक प्रयत्न केले आणि तो प्र-, प्रोजेक्ट आता सँक्शन झालेला आहे आणि गाळ काढण्याचं काम आता सुरू होत आहे. मी सर्वप्रथम सन्माननीय आमदार जोगेशदादा कदम यांचा आभार व्यक्त करतो. खेडवासियांकडून, पूरग्रस्त करून किंवा आमच्या व्यापारी बंधूंकडून की त्यांनी खूप, अ, चांगल्या रीती त्याला पाठपुर-, पाठपुरावा करून हा काम आता सुरू होत आहे. हा काम पूर्णत्वास चांगल्या प्रकारे पूर्णत्वास झालं गेलं पाहिजे, जेणेकरून पुरामधून आपल्याला खेडवासियांना मुक्ती भेटेल अशी आमची अपेक्षा आहे.
नमस्कार. आज खेड येथील जगबुडी नदीचा गाळ करण्याच्या कामास सुरुवात होत आहे.
प्रथमतः मी माननीय रामदासभाई कदम व माननीय योगेशदादा कदम यांना मी धन्यवाद देतो आणि मनापासून त्यांचे आभारही मानतो. हे काम करत असताना त्यांनी मद्रासपासून दिल्लीच्या गव्हर्नमेंटची परमिशन मिळवेपर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारची तोशीस लागू न देता ह्या सर्व कामाची हमी घेऊन त्याप्रमाणे त्याची पूर्तता केली व आजचा दिवस आपल्याला मिळाला की ज्या वेळेला जगबुडी नदीतला गाळ काढायला सुरुवात झाली. नदीतला गाळ काढला गेल्यामुळे खेड व्यापारपेठेचं होणारं अतोनात नुकसान, विमा कंपन्यांना होणारा त्रास आणि शासन दरबारी होणारा सर्व त्रास हा यातून आता वाचणार आहे आणि त्यामुळे आपल्याला एक मोठा दिलासा मिळणार आहे. या कामी त्याने दोन कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयाचा निधी मंजूर करून आणला आहे. शिवाय आमदार साहेबांनी आपल्याला असंही सांगितलेलं आहे की हे काम कुठल्याही परिस्थितीत होणारच आहे, ह्या कामी कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. जो काय निधी आपल्याला कमी पडेल तो मी शासन दरबारातून आणून आपल्याला देणारच आहे आणि पाऊस गेल्यानंतर सुद्धा हे काम चालूच राहणार आहे.
महाराष्ट्र विधान परिषदेच्या मुंबई आणि कोकण पदवीधर तसेच मुंबई आणि नाशिक शिक्षक या चार मतदारसंघासाठी निवडणूक दहा जून रोजी जाहीर करण्यात आली होती, परंतु ती दहा दिवसापूर्वी पुढे ढकलण्यात आली. आता निवडणूक आयोगाने नव्या तारखा जाहीर केल्या. एकतीस मे पासून अर्ज भरण्यास सुरुवात केली जाईल. शेवटची मुदत सात जून एवढी ठेवण्यात आली आहे. अर्जाची छाननी दहा जून रोजी तर अर्ज माघारी घेण्यासाठी बारा जून रोजीपर्यंतची तारीख देण्यात आली आहे आणि मतदान सव्वीस जून रोजी घेतले जाणार आहे. तर मतमोजणी एक जुलै दोन हजार चोवीस रोजी होईल. लोकसभा निवडणूक, शाळांना उन्हाळी सुट्टी या कारणामुळे आधी जाहीर केलेल्या तारखा पुढे ढकलण्यात आल्या होत्या. आता निवडणूक जाहीर झाल्यामुळे सर्व पक्ष पुन्हा एकदा कामाला लागणार आहेत. विधान परिषदेत मुंबई पदवीधर मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे उद्धव सेनेचे विलास पोतनीस, कोकण पदवीधर मतदारसंघातील भाजपाचे निरंजन डावखरे, मुंबई शिक्षकचे कपिल पाटील आणि नाशिक शिक्षकचे किशोर दराडे यांची सदस्यत्वाची मुदत सात जुलै दोन हजार चोवीस रोजी संपत आहे. त्यामुळे या चार जागांसाठी निवडणूक कार्यक्रम घोषित करण्यात आला आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा महायुती आणि महाविकास आघाडी आमने सामने येणार आहेत.
डोंबिवली एमआयडीसीमध्ये झालेल्या स्फोट प्रकरणी पहिली अटक झाली आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी मालती मेहता यांना नाशिक पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मालती मेहता या अमुदान कंपनीच्या मालक असून नाशिकमधील मेहरधाम परिसरातून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय. बॉयलर स्फोट प्रकरणी कंपनीचे मालक मालती मेहता आणि मलय मेहतांवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. डोंबिवलीतील रिॲक्टर स्फोटात मृतांचा आकडा अकरावर जाऊन पोहोचलाय. डोंबिवली येथील एमआयडीसीतील अमुदान स्फोटातील मुख्य आरोपी मालती मेहता या नाशिक येथे असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार गुरुवारी रात्रीपासून नाशिक क्राईम ब्रांच युनिट एक आणि ठाणे क्राईम ब्रांच पोलिसांनी संयुक्त पद्धतीने कारवाई करत त्यांना अटक केली आहे. डोंबिवलीमध्ये स्फोट झाल्यानंतर अमुदान कंपनीचे मालक हे फरार झाले होते. त्यामुळे पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे त्यांच्या मोबाईलचे लोकेशन ट्रेस केले आणि नाशिकमधून त्यांना शोधून काढले. आरोपीवरती आता सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आणि आता पुढची महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे उत्तराखंडमधून. उत्तराखंडमध्ये मोठी दुर्घटना टळली आहे. केदारनाथ धाममध्ये हेलिकॉप्टर पायलटच्या शहाणपणामुळे हा अपघात टळलाय. केदारनाथ धाममध्ये प्रवाशांनी भरलेल्या हेलिकॉप्टरचे एमर्जन्सी लँडिंग करण्यात आले. टेक ऑफ केल्यानंतर अचानक झालेल्या बिघाडामुळे हेलिकॉप्टरचा तोल सुटला आणि हवेत गटांगळ्या घेण्यास सुरुवात झाली. मात्र पायलटने प्रसंगावधान राखत हेलिकॉप्टरचे एमर्जन्सी लँडिंग करून सर्व प्रवाशांना सुखरूप वाचवलं. या अपघातात हेलिकॉप्टरमधील सहा प्रवाशांपैकी कोणीही जखमी झालेलं नाहीये. या घटनेमुळे केदारनाथ मंदिरात भाविकांना घेऊन जाणाऱ्या हेलिकॉप्टरच्या सुरक्षा व्यवस्थेवरती पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. वळूयात पुढच्या बातमीकडे. उजनी जलाशयात बोट उलटून सहा प्रवासी गेले तर त्यानंतर नगरमध्ये चार जण बुडाल्याची धक्कादायक घटना ताजी असतानाच वेंगुर्ल्यात देखील बोट बुडाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मासेमारी करायला गेलेली बोट उलटून वेंगुर्ल्यामध्ये चार जणांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. मागच्या दोन दिवसापासून वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस सिंधुदुर्गमध्ये पडत आहे. वेंगुर्ले बंदरात रात्री मच्छीमार बोटींना लागणार <clears throat> वेंगुर्ले बंदरात मच्छीमार रात्री बोटींना लागणारं बर्फ घेऊन जात असलेली एक बोट उलटली. एकूण सात खलाशी बोटीवरती होते. त्यातील तिघांनी पोहून किनारा गाठला. सकाळी मूठ समुद्रात ही बोट आढळली असून ती मच्छीमारांनी वेंगुर्ले बंदरात आणली आहे. दरम्यान बुडालेल्या चार खलाशांपैकी रत्नागिरी येथील महादेव शंकर आंबेकर वय वर्ष सहासष्ट यांचा मृतदेह मोचेमाड समुद्रात मिळाला. पोलिसांनी तो मच्छीमारांच्या सहाय्याने बाहेर काढून शवविच्छेदनासाठी वेंगुर्ले ग्रामीण रुग्णालयात पाठवला. या नौकेवरती एकूण सात खलाशी होते. त्यापैकी चार जण बुडाले. बेपत्ता असलेल्या मध्य प्रदेश येथील चार खलाशांपैकी तीन खलाशी अद्याप बेपत्ताच आहेत. आझान मुनीलाला कोल वयवर्ष सोळा, चांद गुलाम महम्मद आणि शिवराम कोल यांचा समावेश यात आहे. तर यातील चौथा रत्नागिरी येथील महादेव शंकर आंबेकर वयवर्ष सहासष्ट यांचा मृतदेह मोझेमाडी येथे सापडला. तर समुद्रकिनारी पोहत आलेले नंदा ठाकू हरिक्रांता वयवर्ष एकोणपन्नास आणि राजा कोल वयवर्ष एकोणतीस आणि सचिन कोल हे खलाशी पोहत आल्याने ते बचावले. ते किनाऱ्यावरती आले आणि दुर्घटना घडल्याने भीतीच्या छायेत होते. तरी वेंगुर्ले बंदरात बुडालेल्या खलाशांच्या शोधासाठी कोस्टगार्डच्या हेलिकॉप्टर आणि बोटीद्वारे शोधकार्य सुरू करण्यात आलं. बंदरावरती सर्व विभागांचे अधिकारी यांच्यासह पदाधिकारी देखील येथे उपस्थित राहिले. तेवीस मे रोजी संध्याकाळी पावणे पाच वाजण्याच्या सुमारास दापोली रोड येथील
नाना नानी पार्क समोर सुर्वे इंजिनिअरिंग येथे मोठ्या झाडाच्या फांद्या तुटून विद्युत मेन लाईनवर आणि रस्त्यावर पडल्याने खेड दापोली वाहतूक अर्धा तास ठप्प झाली होती. सदर ठिकाणी नगरपालिका अग्निशमन दलाचे कर्मचारी फायरमन दीपक देवळेकर, वाहन चालक गजानन जाधव, सहाय्यक फायरमन जयेश पवार, प्रणय घाग, प्रणव रसाळ यांनी पोहोचत या फांद्या बाजूला करण्याचं काम केलं आणि खेड दापोली अर्धा तास ठप्प असलेली वाहतूक त्वरित सुरळीत केली.
सावर्डे उपविभागातील एकूण पंचवीस हजार पाचशे ग्राहकांचा वीज पुरवठा बंद होता.
वादळ आणि पाऊस थांबल्यानंतर वीज पुरवठा सुरळीत करण्याचं काम त्वरित सुरू करण्यात आलं. कालच रात्री सुमारे दोन वाजेपर्यंत एकूण तेरा हजार पाचशे ग्राहकांचा विद्युत पुरवठा सुरळीत करण्यात आलाय. सावर्डे, निवळी, कोकरे, डेरवण, कुडूप, हडकणी, अडसुरे, खेरशेत या गावातील काही ग्राहक पोल पडल्याने अंधारात होते. उर्वरित काम हे लवकरात लवकर पूर्ण करण्यास महावितरण प्रयत्नशील असल्याची माहिती आता महावितरणचे अधीक्षक अभियंता नितीन पळसुले देसाई यांनी दिली आहे. या वादळामुळे महावितरणचे एकूण अंदाजे अडतीस लाखाचं नुकसान झालंय. सावर्डा उपविभागामध्ये सावर्डे आणि डेरवण या भागात बावीस मे रोजी दुपारी अंदाजे तीन वाजता प्रचंड वारा आणि वादळ पाऊस पडल्याने खूप मोठी झाडे उन्मळून पडली होती. या झाडांमुळे महावितरणच्या यंत्रणेची मोठ्या प्रमाणात पडझड झाली आहे. यामध्ये तेहतीस केव्ही उच्चदाब वाहिनीचे सात पोल, अकरा केव्ही उच्चदाब वाहिनीचे अठ्ठावीस पोल आणि लघुदाब वाहिनीचे चौपन्न पोल असे एकूण शंभर पोल पडले. तसेच बऱ्याच ठिकाणी लघुदाब वाहिनी आणि उच्चदाब वाहिनीच्या तारा तुटल्या. या वादळामुळे महावितरणचं एकूण अंदाजे अडतीस लाखाचं नुकसान झालं.
खेड शहराजवळील भडगाव खोंडे ग्रामपंचायत हद्दीतील खोंडे कातळवाडी येथील नुकत्याच बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थिनींचा सरपंच दीपक पदुमले आणि कातळवाडी ग्रामस्थ बंधू भगिनी यांच्या वतीने सत्कार करण्यात आला आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. खेड शहरातील सहजीवन ज्युनियर कॉलेजच्या तुलसी संतोष भावे हिने शास्त्र शाखेत सहासष्ट टक्के गुण, संजना रवी शेट्टी हिने शास्त्र शाखेत साठ टक्के गुण आणि सरपंच दीपक पदुमले यांची तालुक्यातील धामणदेवी गावातील भाची आणि पेढे परशुराम येथील आर सी काळे ज्युनियर शाखेतील विद्यार्थिनी श्रुती मिनेश निवाते हिने शास्त्र शाखेत त्र्याहत्तर पूर्णांक तेहतीस टक्के गुण मिळवून सुयश प्राप्त केलं. या तीन विद्यार्थिनींचा विशेष सत्कार करण्यात आला. तसेच भडगाव खोंडे गावातील सर्व उत्तीर्ण विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यांचे सरपंच दीपक पदुमले आणि ग्रामपंचायतीच्या आणि कातळवाडी ग्रामस्थांच्या वतीने अभिनंदन करून त्यांचा सन्मान करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.